नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडकोपेक्षा म्हाडाची नवी मुंबईतील घरेही स्वस्त आहेत, कारण आता म्हाडा कोकण मंडळाची जी लॉटरी निघालेली आहे त्याच्यामध्ये म्हाडाच्या घरांच्या किमती ह्या सिडकोपेक्षा कमी आहेत आणि त्यामुळेच घर मिळविण्यासाठी अनेकांची धावपळ आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. सिडकोने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार जागेची किंमत तसेच बांधकाम खर्च याचा ताळमेळ घालूनच या योजनेतील घरांच्या किमती ठरवल्या होत्या. सिडको महामंडळाने फेब्रुवारी महिन्यात नवी मुंबईतील विविध नोडमध्ये 26,000 घरांच्या सोडतीमध्ये उपलब्ध केलेल्या घरांच्या किमतीपेक्षा नवी मुंबईतील म्हाडांच्या घरांच्या किमती कमी असल्याने सध्या म्हाडा कोकण मंडळाची जी सोडत निघाली आहे, जी योजना आहे, त्याच्यामधून नवी मुंबईतील घर मिळविण्यासाठी अनेकांची धावपळ सुरू आहे. आणि त्यातून विशेष म्हणजे नवी मुंबईतील जे 20% सर्वसमावेशक योजनेतील घरं आहेत तर ते प्रायव्हेट बिल्डरची घरं आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला कुठे ना कुठे असं वाटत असतं की घरे जरी 14 लाखाला, 18 लाखाला, 21 लाखाला अशी असली तरी पण विकासक जे आहेत ते नक्कीच किमती जे आहेत ते जास्त त्यांचे लावले जातात. आणि त्याच्यामुळे म्हाडाने एक परिपत्रक काढले की आता विकासक आपली मनमानीनुसार किमती आकारू शकत नाहीत. आणि त्या परिपत्रकावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे त्याच्याबद्दल, तर ती लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा की म्हाडाचं जे परिपत्रक आहे ते काय आहे. आणि त्यामुळे कुठे ना कुठे म्हाडा कोकण लॉटरीमध्ये अजून आशा पल्लवित झालेले आहेत की चला आपल्या बजेटमध्ये हे घर आपण घेऊ शकतो. तर त्याच्यामुळे म्हाडाची जी कोकण मंडळ आहे त्यांनी 15% एकात्मिक शहर गृहनिर्माण योजना तसेच 20% सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना आणि 50% परवडणाऱ्या योजना यामधून 5362 सदनिकांची सोडत जाहीर केली आहे. तर त्याच्यामध्ये नवी मुंबईमध्ये पाहायला गेलं तर नवी मुंबईमध्ये दिघा, नेरूळ, सानपाडा, घनसोली येथील 7 विविध गृहनिर्माण प्रकल्पामधील सुमारे 205 घरांच्या विक्रीचा समावेश आहे. या योजनेची अर्ज स्वीकृती 14 जुलै रोजी सुरू झाली आणि 13 ऑगस्ट ही ऑनलाईन अर्ज नोंदणीची अंतिम तारीख आहे. आणि सिडकोसोबत जर कंपॅरिझन करायला गेलं म्हाडाची किमती आणि सिडकोच्या किमतीमध्ये, तर म्हाडाची जी आत्ताची सोडत आहे त्याच्यामध्ये नवी मुंबईतील सानपाडा येथील 290 चौरस फुटाचे घर अत्यल्प उत्पन्न गटातील नागरिकांना 14,42,000 मिळू शकणार आहे. नक्कीच याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेस वगैरे लागणार, पण म्हाडातर्फे त्याची किंमत 14,42,000 आहे.
तसेच नेरूळ येथील 540 चौरस फुटाचे घर 30 लाखांना सोडतीमध्ये उपलब्ध होणार आहे. जेव्हा की सिडकोने फेब्रुवारी महिन्यात जाहीर केलेल्या योजनेमध्ये 540 चौरस फुटांचे खारघर स्थानकाजवळील घर 97 लाखांना विक्रीसाठी उपलब्ध होते. तसेच वाशी येथील ट्रक टर्मिनल येथील 322 चौरस फुटांचे घर 74 लाखांना विक्रीस उपलब्ध होते. विशेष म्हणजे सिडकोने परवडणारी घरे या योजनेतून पंतप्रधान आवास योजनेतून ही घर विक्री केली होती. सिडकोची घरे महाग असल्याने हजारो नागरिकांनी सोडतीमध्ये घरे लागूनही ती परवडत नसल्याने या योजनेतून काढता पाय घेतला होता. सिडकोने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार जागेची किंमत तसेच बांधकाम खर्च यांचा ताळमेळ घालूनच या योजनेतील घरांच्या किमती ठरवल्या होत्या. मात्र सरकारच्या महामंडळाकडून विक्री होत असलेल्या घरांच्या किमती हा परवडणाऱ्या आणि एकाच धोरणानुसार ठरवल्या जाव्यात अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. तर आता सिडको घरांच्या किमती कमी होणार का? सध्या तरी सिडकोकडून असं काहीच निर्णय घेण्यात आलेला नाही आहे किंवा सिडकोने काही विचार केलेला नाही आहे किमती संदर्भात, परंतु हो, त्यांच्यावर दबाव आणला जात आहे किमती कमी करण्यासंदर्भात, कारण नक्कीच त्यांच्या किमती ज्या आहेत त्या कुठे ना कुठे सर्वसामान्य अर्जदारांना परवडणाऱ्या अशा नाही आहेत. तर त्याच्यामुळे सर्वसामान्यांचं लक्ष या सिडको घरांच्या किमतीकडे लागून राहिलेलं आहे आणि ज्यांना सध्या सिडकोमध्ये इंटरेस्ट राहिला नाही आहे किमतीमुळे, तर त्यांनी सिडकोतून काढता पाय घेऊन Mhada Kokan मंडळातील जे नवी मुंबईतील घरं आहेत तिथे आपल्याला लॉटरीत विजेतेपद भेटेल का त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. सो नक्कीच जर किमती पाहायला गेलं तर सिडकोपेक्षा म्हाडाची नवी मुंबईतील घरे ही स्वस्तच आहेत. सो हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.